रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
महामार्ग असताना हा महामार्ग शेतकऱ्यावर थोपवणं हा शेतकऱ्यावर अन्याय आहे आणि म्हणून या शक्तिपीठाला आज सगळीकडे विरोध होत असताना विधिमंडळाच्या पायऱ्यावर सुद्धा आम्ही सगळ्या विरोधी पक्षांनी मिळून आंदोलन केलेलं आहे.
सर, एकीकडे गजनी म्हणून गजनी म्हणून देखील सरकारचा उल्लेख केलाय.
हा?
गजनी म्हणून सरकारचा या ठिकाणी जे आहे ते पोस्टर्स बघायला मिळत आहेत.
बिलकुल सरकार गजनीच आहे ना, याला काही कळत नाही. वेड्याचं झा-, वेड्यासारखं झालेलं आहे सरकार. कोणते निर्णय घेतं, कोणाचा पायपोच नाही आहे. आज एकीकडे राज्य, राज्यावर नऊ दहा कोट, दहा, नऊ लाख दहा लाख, अ, हजार कोटींचं कर्ज असताना मला वाटतं असे महामार्ग करणं बरं, महामार्ग रस्ते आवश्यक आहे, परंतु ऑलरेडी नागपूर रत्नागिरी महामार्ग आहे उपलब्ध, असा असताना असा मार्ग मला असं वाटतं आवश्यक नाही.
पण सर, एकीकडे शेतकऱ्यांचं आज आंदोलन आहे शक्तीपीठ संदर्भात, तर शेतकऱ्यांना नोटिसा देखील दिल्या जात आहेत.
हे पहा, ह्या कोणत्याही नोटिसा दिल्या तरी त्याची होळी शेतकऱ्यांनी केलेली आहे. शेतकरी रस्त्यावर येणं परवडणारं नाही. शेतकरी दहा दहा गुंठे जमिनीमध्ये सुद्धा शेती करत असताना अशा पद्धतीनं ही शेती शक्तिपीठाच्या मार्गासाठी घेणं चुकीचं आहे.
नाही झालं तरी शक्तीपीठ महामार्ग होणारच.
बिलकुल होणार नाही. या राज्याची आर्थिक स्थितीच नाही आहे, तर हा शक्तिपीठ कुठून होणार?